महाराजांची, शिवाजी महाराजांची कीर्ती बेफाम होती. महाराजांची कीर्ती बेफाम, भल्या भल्यांना फुटलाय घाम, याला कोण घालीले सेणे, दरबार पुसती बेगम. बडी बेगम म्हणजे अली आदिल शहाची आई बर का. नजरेत तिच्या अंगार, दरबार झाला गपगार, कुणी घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मानली हार. इतक्यात अचानक एक सरदार उठला, बोलला, हम लाएंगे शिवाजी को. आणि त्यानं विडा उचलला. नाव त्याच अफजल खान, नाव त्याच अफजल खान, जीता जागता जणू शैतान. खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून. कौतिक झाले दरबाराचे. खान निघाला मोठ्या गुरमीत. त्याच गोड दड पायदड, त्याच गोड दड पायदड, फौज फाटा लई बक्कळ, अंगी 10 हत्तीचं बळ, पाहणारा कापे चळचळ. वाटेत भेटेत त्याला चेचीत चिरडीत खानाची सेना निघाली. गाव लुटली, देव उद्ध्वस्त केली, आया बहिणींची आबरू लुटली. कोण कोण रोखणार हे वादळ? आता शिवबाचं काही खरं नाही. इकडे निजाम, तिकडे मोगल, पलीकडे इंग्रज. जो तो हेच बोलू लागला, Did you see the size of Afzal Khan's army? Yeah, sad, but the lion of the mountain is dead. राजाची सेना मुठभर, खानाला कसा थोपणार? काय लढवावा हुन्नर, चिंतेत पंत सरदार. अशा वाघिणीचा त्यो छावा, अशा वाघिणीचा त्यो छावा, गनिमाला कसा ठेचावा, डोक्यात गनिमी कावा, भेटीचा धाडला सांगावा. प्रतापगडावर, प्रतापगडावर आमने सामने भेटीचा सांगावा खानानं हसत हसत कबूल केला. दिवस ठरला, दिवस ठरला आणि ठरल्याप्रमाणे प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमान, नाही त्याला जा. शिवाजी राजाच्या करामतीची, शिवाजी राजाच्या करामतीची, आणि त्यास नाही जाणीव शक्तीची, त्यास नाही जाणीव शक्तीची, करील काही कल्पना युक्तीची, हाजी जी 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 जी, करील काही कल्पना युक्तीची, हाजी जी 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 जी. खानाच्या भेटीसाठी राजानं एक शानदार शामियाना उभारिला होता. भेटीसाठी छान उभारीला, भेटीसाठी छान उभारीला, नक्षीदार शामियान्याला, नक्षीदार शामियान्याला. आणि अशा या शामियान्यात खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला. सय्यद बंडा त्याच्या संगतीला, सय्यद बंडा त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगती म्हाळा, शिवबाच्या संगती म्हाळा.
राजाला पाहून, राजाला पाहून खान म्हणतो कसा, आओ आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ, आओ. खान हाक मारितो हसरी, खान हाक मारितो हसरी, रोखून नजर गाहिरी, जी रहा जी रहा जी जी जी, जी रहा जी रहा जी जी जी, जी रहा जी रहा जी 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 जी. खानानं राजाला आलिंगन दिलं आणि दगा केला. खान दाबी मान मान्याला, खान दाबी मान मान्याला, कट्ट्यारीचा वार त्यानं केला, कट्ट्यारीचा वार त्याने केला. खरा खरा आवाज झाला, खरा खरा आवाज झाला, चिलखत वतय अंगाला, चिलखत वतय अंगाला. खानाचा वार फुका गेला, खान येडबडला. इतक्यात अचानक महाराजानं पोटामध्ये बिचवा ढकलला, पोटामध्ये बिचवा ढकलला, वाघनखांचा मारा केला, वाघनखांचा मारा केला. टरा टरा फाडलं पोटाला, टरा टरा फाडलं पोटाला. तडा गेला खानाचा कोथळा, बहिर आला जी रहा जी जी जी, बहिर आला जी रहा जी जी, बहिर आला जी रहा जी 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 जी. बोलो छत्रपती शिवाजी महाराज की जय.